अलिबाग येथे पोटच्या दोन चिमुकल्यांना आईनं आपल्या क्षणिक सुखासाठी जीवे ठार केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. जन्मदात्या आईनंच केलेल्या या कृत्यामुळे मात्र मातृत्वाला काळीमा फासला गेलाय. आईचे लग्नाआधी अन्य पुरुषासोबत प्रेमसंबंध होते, परंतु तिचं लग्न दुसऱ्यासोबत झालं. त्यामुळे स्वतःची मुलं अडसर ठरत असल्यानं आईनं मुलांना संपवलं आहे. ही घटना आहे एकतीस मार्च रोजीची. सायंकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही घटना घडली. अलिबाग किहीम या गावात राहणारे पोले कुटुंबातील पाच आणि तीन वर्षीय बहीण भाऊ अशी चिमुकली दोन मुलं बेशुद्ध होऊन त्यांना अलिबाग येथील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यावेळी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. अलिबाग मांडवा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सोमनाथ लांडे यांना ही माहिती होताच याबाबत लांडे यांनी ही माहिती जिल्हा वरिष्ठ अधिकारी यांना दिली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळा खाडे यांनी पोलीस भास्कर जाधव, धनाजी साठे आणि काही कर्मचाऱ्यांसह अलिबाग रुग्णालयात आणि घटनास्थळी भेट देत मयत मुलांची माहिती मिळवली. सदर घटनेबाबत सुरुवातीला मांडवा सागरी पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आणि सदरचे दोन्ही मृतदेह शवविच्छेदनाकरता जे जे रुग्णालयात मुंबई येथे हलवण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळा खाडे आणि त्यांच्या पोलीस टीमला मुलांच्या मृत्यूबाबत संशय होता. हा मृत्यू नैसर्गिक नसल्यानं पोलिसांनी तपासाची सूत्र जोरदार हलवली. त्यात मुलांच्या मृत्यूच्या दिवशी मुलांचे वडील सदानंद पोले हे गावामध्ये आठवडी बाजाराकरता खरेदीला गेले होते. ते सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास दोन्ही मुलांना बाजारातून खाऊ आणि पायातील सँडल घेऊन आले होते. तर मुलांची आई शीतल पोले घराबाहेर भांडी साफ करत होती. वडिलांनी आणलेली वस्तू मुलांना देण्यासाठी म्हणून वडील घरात गेले असता मुले झोपलेल्या अवस्थेत होती. तर त्यांना वडिलांनी उठवण्याचा प्रयत्न केला असता ती उठत नसल्यानं आई शीतल हिनं मुलं आत्ताच झोपल्याचं सांगितलं. पोलिसांच्या तपासात एक महत्त्वाची माहिती समोर आली होती. यामध्ये आई शीतल पोले हिचे लग्नाआधी एका साईनाथ जाधव या तरुणासोबत प्रेमसंबंध होते आणि ते अधूनमधून एकमेकांना भेटत होते. त्यामुळे नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत होती. पोलिसांनी या माहितीच्या आधारे दोन पथकं तयार करत एक पथक यवतमाळ, हिंगोली या ठिकाणी पाठवून मयत मुलांचे आई वडील आणि शीतल पोले हिचा प्रियकर साईनाथ जाधव यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे वेगवेगळी चौकशी करण्यात आली. त्यांच्या चौकशीमध्ये तफावत आढळून आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या महिला कर्मचारी अभियंता मोकल जयश्री पळसकर यांनी आई शीतल पोले हिची समक्ष कसून चौकशी केली. त्यावेळी शीतल हिनं स्वतःची मुलं गमजानं नाक आणि तोंड दाबून जीवेठार मारल्याची माहिती दिली.
तिच्याकडे अधिक चौकशी केली असता तिचे साईनाथ जाधव याच्याबरोबर विवाहापूर्वीपासूनच प्रेमसंबंध होते. तिनं प्रियकराला विवाह करू दिला नव्हता आणि तिला त्याच्याबरोबरच पळून जाऊन विवाह करायचा होता आणि त्याच्याबरोबर राहायचं होतं. त्यासाठी तिला जन्म दिलेली दोन्ही मुलं अडसर वाटत होती. प्रियकराच्या प्रेमापोटी आणि स्वतःच्या सुखासाठी पती बाजाराला गेल्याची संधी साधून तिनं दोन्ही जन्म दिलेल्या चिमुकल्यांची नाक आणि तोंड दाबून निर्दयीपणे खून केल्याची कबुली आई शीतल हिनं पोलिसांना दिली. एकूणच क्षणिक सुखासाठी पोटच्या मुलांना संपवणाऱ्या आईनं मातृत्वाला काळीमा फासलाय. तर पोलिसांनी घटनेत दाखवलेली कार्यतत्परता यामुळे अखेर नवव्या दिवशी खरे आरोपींना पकडून जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि त्यांच्या पोलीस टीमचं सर्वत्र कौतुक होतंय. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, अलिबाग.